गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यात काल वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने अनेक ठिकाणी पिकांचं मोठं नुकसान झालंय. पंढरपूर तालुक्यातील शेवते परिसरात शेकडो एकर केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्यात. मागील वर्षी पावसाने ताण दिल्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या केळीच्या बागा जपण्यासाठी अक्षरशः टँकरने पाणी आणून बागा जोपासाव्या लागल्या होत्या. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक दशरथ पंढरीनाथ खळगे यांचीही सहा एकर केळीची बाग उद्ध्वस्त झाली आहे. पंढरपूर तालुक्यातील शेवते परिसरात केळीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. आमच्या झालेल्या नुकसानीची तहसीलदार, प्रांताधिकारी यांच्याकडून तातडीने पाहणी करून शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी दशरथ खळगे यांनी केली आहे. युवक नेते प्रणव परिचारक यांनी आज शेवते परिसरात भेट देत शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी केली आहे. तर मदतीसाठी शासन स्तरावर पाठपुरावा करू अशी ग्वाहीही दिली आहे.
आज मी दशरथ पंढरीनाथ खळगे, राहणार शेवते, तालुका पंढरपूर. या काल जे झालेलं वादळ का वाऱ्याचं वादळ होतं, या वादळामुळे आमच्या गावात जवळजवळ माझ्या अंदाजानं तालुक्यात एक नंबरचं केळी सांभाळणारं गाव आहे आणि ह्या गावामध्ये एक शंभर ते सव्वाशे एकर केळी आहे आणि ह्या सव्वाशे एकराची अवस्था आज अशी झालेली आहे, कुठं बघल तिथं. माझी जवळजवळ तीन आणि तीन सहा एकर केळीची ही अवस्था आहे. सहा एकर केळीत काय सुद्धा राहिलेलं नाही. अशीच प्रत्येकाची आहे. प्रत्येकाच्या केळीच्या ज्या फडावर जाईल का ठिकाणावर तिथं अवस्था बघायला अशी मिळणार, कुठंच उभा दिसत नाही. आणि माझं सहा एकर खोडव्याचं पीक आहे, पूर्ण सहा एकरात असं आहे. आणि आमची शासनाला एक विनंती राहील गावाच्या वतीनं की आमच्या या केळीच्या उत्पन्नाचं नुकसान जे झालं आहे ह्या नुकसानीवर पंचनामा असेल, काय विमा कंपनीकडनं नुकसान भरपाई असेल, या सर्व गोष्टी लवकरात लवकर शासनानं याच्यावर लक्ष घालून आम्हाला या गोष्टीची तरतूद करून मिळावी आणि शेवते गावातील सर्व शेतकऱ्याला, केळी बागायतदाराला या गोष्टीचा न्याय मिळावा या अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि तहसीलदार असेल, तलाठी असतील, कलेक्टर असतील, या सर प्रांत असेल, ह्या सर्वांनी ही आमच्या केळीचे उत्पन्न जे नुकसान झालं यांनी सगळ्यांनी येऊन डोळ्याखाली घालावं आणि हे नुकसान प्रत्येकानं बघून याच्यावर पुढची कारवाई करावी अशी आमच्या गावाच्या वतीनं मी विनंती करतोय.
मी राहुल दत्तात्रय पाटील, शेवते, तालुका पंढरपूर. आपण शेवत्यामध्ये आहे. अ, शेवते पंचकृषीमध्ये साधारणपणे शंभर हेक्टर प्लस केळीची लागवड आहे. उन्हाळी परिस्थिती असताना अ, ल- क- लागवड जास्त असल्यामुळे पाण्याची टंचाई खूप जास्त प्रमाणामध्ये भासत होती. तर शेतकऱ्यांनी जवळपास अ, टँकर विकत घेऊन पाण्याची अ, केळीला उपाययोजना केलेली आहे. आणि अ, वर्षा ह्याच्या केळीमध्ये वर्षाचा जर खर्च बघितला तर साधारणपणे दोन ते अडीच एकर अ, दोन ते अडीच लाख रुपये अ, केळीमध्ये खर्च होतो अ, पाण्या पाणी कमी असल्यामुळे. तर अ, शेतकऱ्याची आज अशी परिस्थिती आहे, मग फर्टिलायझरचा खर्च पकडला, सगळा खर्च पकडला तर भयानक प्रमाणामध्ये खर्च होतो. आणि आता सध्या जर बघायला गेलं तर कालच्या संध्याकाळच्या वाऱ्याच्या म, वेगामध्ये आमच्याकडली के केळी पूर्ण जमीनदोस्त झालेली आहे. तर शेतकऱ्याची आज अशी परिस्थिती आहे की ऊस असेल, क- डाळिंब असेल, ह्याचं पाणी बंद करून शेतकऱ्यांनी तास दोन तास रोजचं जरी पाणी सोडायचं म्हणलं तरी बाकीचं पाणी बंद करून शेतकऱ्यांनी केळीला पाणी दिलेलं आहे. शेतकरी अक्षरशः हतबल झालेला आहे. कारण की अ, एकच साधन होतं की केळी एक माध्यम होतं असं की ह्या वर्षी शेतकऱ्याला काहीतरी दोन रुपये करून देणारं होतं. पण आता अशी परिस्थिती आहे, तुम्ही बघू शकताय की केळी पूर्ण जमीनदोस्त झालेली आहे. इथल्या पंचकृषीमध्ये एकही असा प्लॉट राहिलेला नाही की त्याच्यामधून चार दोन झाडं तरी आपली उभा असतील, अशी परिस्थिती इथं सध्या ह्या पंचकृषीमध्ये झालेली आहे. तर आमचं सरकारला एवढं सांगणं आहे की शेतकऱ्याची ही परिस्थिती बघून तर शेतकऱ्याला काहीतरी अं, म, काहीतरी मदत मिळावी एवढीच अपेक्षा.